आपल्या आयुष्यात अडचणी याव्यात, संघर्ष करायला लागावा, त्यात वेडीवाकडी वळणं यावीत असं कुणालाच वाटत नाही. ते अगदी सरळ रेषेसारखं असावं असंच प्रत्येकाला वाटतं, पण तसं कधीच घडत नाही. आयुष्य साधं सोपं असतं तर कंटाळवाणं झालं असतं, नीरस झालं असतं. त्यात संघर्ष असतो म्हणून ते ताजंतवानं राहतं. माणसाचा कस लागतो, त्याला आपली क्षमता कळते आणि त्यामुळेच प्रत्येकजण वेगळा ठरतो. थोडक्यात काय तर आयुष्य म्हणजे संघर्ष. हजारों उलझने राहों में और कोशिशें बेहिसाब. हजारों उलझने राहों में और कोशिशें बेहिसाब, इसी का नाम है जिंदगी, चलते रहिये जनाब. गुलजार. आयुष्याच्या वाटेवरती, आयुष्याच्या वाटेवरती खळगे वळणे अगणित येती. आयुष्याच्या वाटेवरती खळगे वळणे अगणित येती, झेलत त्यांना वाट चालणे यास शहाणे जीवन म्हणती. आपल्याला जर एखादं ध्येय गाठायचं असेल तर त्या वाटेवरती खाच खळगे खड्डे वळणं ही असणारच. ती जी आहे ती एकतर ते खड्डे खळगे भरणं किंवा ते टाळणं आणि पुढे जाणं, याच्यात शहाणपण असतं. झेलत त्यांना वाट चालणे यास शहाणे जीवन म्हणती. वाट सोडणे खळगे बघुनी हे तर लक्षण कायरतेचे. वाट सोडणे खळगे बघुनी हे तर लक्षण कायरतेचे. काही जण ते खळगे खड्डे वळणं बघितली की पुढे जायचं सोडून देतात, पण हे भित्रटपणाचं लक्षण आहे, कायरतेचं लक्षण आहे. वाट सोडणे खडगे बघुनी हे तर लक्षण कायरतेचे. संघर्षातून घडतो माणूस मनगट बनते पोलादाचे. संघर्षाविण जगती शेळ्या, संघर्षाविण जगती शेळ्या, अंततयाचा कत्तलखाना. शेळ्या मेंढ्या या कुठलाही संघर्ष न करता जगत असतात, पण त्यांचा शेवट कुठे होतो तर तो जो मार्ग असतो तो कत्तलखान्याचा मार्ग असतो. संघर्षाविण जगती शेळ्या अंततयाचा कत्तलखाना, बलवानाला नमती सारे हाच जगाचा नियम असेना. बलवानाला नमती सारे हाच जगाचा नियम असेना.
जो बलवान असतो त्यालाच सगळेजण नमन करतात आणि हाच तर जगाचा नियम असतो. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.